हैदराबाद गॅझेट नुसार बंजारा समाजाला सुद्धा एसटीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे बंजारा समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. या सभेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे संतोष राठोड, सरपंच शंकर आडे यांच्यासह अनेक बंजारा समाजाचे मान्यवर, सन्माननीय मंडळ उपस्थित होते. या सर्व बंजारा बांधवांच्या उपस्थितीत बंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळावे म्हणून प्रत्येकाने आपले मत व्यक्त केले. त्यानंतर सर्वांनी मिळून तहसील कार्यालय कळमनुरी येथे निवेदन देण्यात आले. श्रीमती क्रांती डोंबे, उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार कांबळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. कळमनुरी येथील गोर समाजाने एसटी आरक्षणासाठी तहसील कार्यालय कळमनुरी येथे तहसीलदार कांबळे साहेब तथा SDM क्रांती डोंबे यांना निवेदन देण्यात आले. संतोष राठोड, सरपंच शंकर आडे, सगळे नेते मंडळी सहभागी होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, कळमनुरी.